माझ्या कवितेचं नाव आहे व्यथा बळीराजाची. पाखर समदे किलबिल करती वाळत्या झाडाला, वाळत्या झाडाला. उभ्या पिकाचं हिरवं ताट झुकलं मातीला, उभ्या पिकाचं हिरवं ताट झुकलं मातीला. बाप मया हा अस्व गाळत बसला बांधाला, बाप मया हा अस्व गाळत बसला बांधाला. कोपी मंदी उरलं नाही दान कणगीला, दान कणगीला. कोपी मंदी उरलं नाही दान कणगीला, दान कणगीला. उष्ण कुणी देत नाही सांचारांनीला, उष्ण कुणी देत नाही सांचारांनीला. काय सांगावी बळीराजाची व्यथा तुम्हाला. पाखर समदी किलबिल करती वाळत्या झाडाला, उभ्या पिकाचं हिरवं ताट झुकलं मातीला. पोर झाली ती जवान उद्या लग्नाला, उद्या लग्नाला. रान इकाव पैशासाठी तिच्या हुंड्याला, रान इकाव पैशासाठी तिच्या हुंड्याला. बाप मया अस्व गाळत बसला बांधाला, बाप मया अस्व गाळत बसला बांधाला. धन्यवाद.